चंद्रपूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात प्रचार जोरात सुरू असतानाच गुरुवारी एक खळबळजनक प्रकार समोर आला आहे. चंद्रपूर शहरातील वॉर्ड क्रमांक 1 तुकुम परिसरात भाजपचे उमेदवार सुभाष कास गोटुबार यांच्या प्रचार बॅनरवर अज्ञात व्यक्तींनी शेण फेकल्याची घटना घडली आहे. सुभाष कासन गोटुवार हे यापूर्वी भारतीय जनता पार्टी चंद्रपूर महानगर जिल्हाध्यक्ष पदावर होते. मात्र उमेदवार यादीत कथित धांदली केल्याच्या आरोपानंतर भाजपच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी त्यांची जिल्हाध्यक्ष पदावरून हकालपट्टी केली होती. आरोपानुसार वरिष्ठ पातळीवर अंतिम केलेली उमेदवारांची यादी स्थानिक स्तरावर बदलून अनेक निष्ठावंत व मजबूत कार्यकर्त्यांची नावं काढण्यात आली होती. या पार्श्वभूमीवर गुरुवारी तुकुम परिसरात निवडणूक प्रचारासाठी लावलेल्या सुभाष कासन गोटुवार यांच्या बॅनरवर शेण फेकण्यात आले. हा प्रकार कुणी केला याबाबत अद्याप माहिती मिळू शकलेली नाहीये. मात्र कासन गोटुवार यांच्याविषयी नाराजी असलेल्या व्यक्तीनंच हे कृत्य करून आपला विरोध दर्शवल्याची चर्चा आहे. या घटनेमुळे संपूर्ण चंद्रपूर शहरात राजकीय चर्चांना उधाण आले असून निवडणूक काळात वाढत चाललेल्या तणावाचं हे लक्षण मानलं जात आहे. संबंधित घटनेची माहिती मिळताच राजकीय पक्षांचे कार्यकर्ते आणि नागरिकांमध्येही जोरदार चर्चा सुरू आहे. Bureau, News 7 Marathi, Chandrapur.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.